नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मुक्काम पोस्ट जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम काम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनेबद्दल. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण मोठी मोठी याची माहिती जाणून घेतली होती. तर या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगाराची व्याख्या जाणून घेणार. बांधकाम कामगार म्हणजे नक्की कोण, कुणाला बांधकाम कामगार म्हणायचं? तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या नियमावलीनुसार इमारत, रस्ते, रेल्वे, ट्रॉमवेज, पाटबंधारे, पूर नियंत्रणाचे काम करणारे, विद्युत लाईन्स टाकणारे, रेडिओचे काम करणारे किंवा टेलिव्हिजनचे काम करणारे, टेलिफोनचे काम करणारे, धरणं बांधण्याचे काम करणारे, कालवे, जलाशय, बोगदे, पूल, सेतू प्रणाली, पाईपलाईन्स, पारेषण टावर उभं करणारे इत्यादी बांधकाम फेरफार, दुरुस्ती, देखभाल किंवा त्याला पाडून टाकण्याचे काम करणारे हे सगळे कामगार बांधकाम कामगाराच्या अखत्यारीत येतात. ती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगाराच्या योजनेचे लाभ घेऊ शकतात. तर ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो, दगड काम करणारे कामगार असतात, टाईल्सला पॉलिश करण्याचे वगैरे काम करतात, सुतार काम करतात, घरांना रंग देण्याचे काम करतात, गटार दुरुस्तीचे काम करतात किंवा गटर बनवण्याचे काम करतात, नळ जोडण्याचे काम करतात. तुम्हाला सांगतो अजून वायरिंगचे कामं करणारे जे आपले कर्मचारी आहेत ते वायरिंगचे कामं करणारे कर्मचारी, अग्निशमन यंत्रणा जी बसवली जाते मोठ्या मोठ्या टावर्समध्ये, मोठ्या मोठ्या बिल्डिंग्समध्ये ज्या अग्निशमनची यंत्रणा बसवली त्यांना सुद्धा ह्याचे सर्व फायदे घेता येतात. तर मित्रांनो, यासोबतच लोखंडाचे किंवा गेट्स बनवतात, धातूची कामं करतात, तुम्हाला सांगतो प्लॅस्टर ऑफ पॅरिसची कामं करतात, म्हणजे पी ओ पी म्हणतात ते काम करणारे कामगार, किंवा जे आपले मजूर वीटभट्टीवर काम करतात, विटा बनवण्याचे काम करतात, घराचे कौलारं जे असतात ते कल कौलारं बनवण्याचे काम करतात. तुम्हाला सांगतो सौर सौर ऊर्जेचे सेटअप्स जे लावले जातात घरावर ते काम करणारे कर्मचारी, सिक्युरिटी कॅमेराचे सिक्युरिटी कॅमेराचे काम करणारे कर्मचारी, हे सगळेजण महाराष्ट्र इतर इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या प्रत्येक योजनेचे फायदे घेऊ शकतात. तुम्ही जर यातील कुठलेही काम करत असाल नक्की एकदा अप्लाय करा, तुम्ही याचा फायदा घेऊ शकता, तुम्ही ह्याचा फायदा घ्यावा आणि हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचावा, सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, ही जबाबदारी आपली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला तर नक्कीच विसरू नका.
आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच्यामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या शैक्षणिक लाभ जे आहेत त्याच्यावर चर्चा करणार आहोत आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की नमस्कार.